cheese paratha 10 मिनिटासाठी आपण याला ठेवून देऊया. व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला कळेल की हा व्हिडिओ मी कसा बनवला किंवा ही रेसिपी मी कशी बनवली. या थोड्याशा साहित्यापासून आपण एक छान डिश बनवणार आहोत. नाश्त्यामध्ये खावा किंवा आपण जेवणामध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्ये पण आपण खाऊ शकता. कधीही अद्रक हे लसणाच्या अर्धी घ्यायची. लसण एक पट असेल तर अद्रक अर्धी असावी. असाच आपण लसूण देखील किसून घेऊया. तुम्ही जाड जाड देखील वाटू शकता, पण सर्वात इझी पद्धत आहे ही. किंवा मिरची देखील किसून घेऊया किंवा cheese आहे ते आपण पण ह्या किसणीवर घासून घेऊया. तर जाडा भाग न वापरता जे मीडियम असतं ना त्या साईडने हे किसून घ्यायचं. किसून ठेवलेलं आहे. तर साधारण पाव किलो cheese असेल तर याप्रमाणेच आपल्याला यामध्ये साहित्य ऍड करायचं आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा, किती करणार आहेत. तर सर्वात आधी आपण टाकूया, आधी आणि नंतर असं काही नाही, पण आपण आता सर्वप्रथम टाकणार आहोत चिली फ्लेक. त्यानंतर टाकूया ही हिरवी मिरची. तर ही फक्त 2 हिरवी मिरची आहे. त्यानंतर टाकूया हे अद्रक आणि लसूण जे आपण किसून घेतलेलं होतं. तर यामध्ये मीठ टाकण्याची आवश्यकता नाही, कारण ऑलरेडी यामध्ये मिठाचं प्रमाण फार असतं, प्रिझर्वेशन साठी टाकलेलं त्या लोकांनी. ही आहे कोथिंबीर, तर कोथिंबीर भरपूर टाका बस. तर आणखीन यामध्ये काही ऍड करण्याची आवश्यकता नाही. बस एवढे 2-3 पदार्थ किंवा 2-3 जिन्नस टाकून आपण एक छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या पुढची प्रोसेस आपण या 10 मिनिटांमध्ये करून घेणार आहोत. तर हा नाश्त्याचा प्रकार आहे, याचा मी छोटासा व्हिडिओ टाकला होता. तर मी हा लॉंग व्हिडिओ यासाठीच बनवत आहे की बऱ्याच लोकांना कळलं नव्हतं. तर चला, तर हाच व्हिडिओ त्याचा पार्ट आहे. छान मिक्स करून घ्यायचं. यामुळे काय होईल की हे सर्व पदार्थ एक दुसऱ्याला छान मिक्स होतील. चला तर आपण ह्याला झाकण लावून 10 मिनिटासाठी ठेवून देऊया. हे गव्हाचं पीठ, त्यामध्ये टाकूया आपण थोडंसं मीठ. जास्त मीठ नकोय आपल्याला, कारण आपण मीठ टाकल्याच्या नंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी टाकून, जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळ पण नको, मीडियम अशी कणिक मळून घेऊया आपण. कधीही कणिक आपण जेव्हा भिजवतो पाण्याचं प्रमाण आपण योग्यच टाकावं आणि कणिक भिजवल्याच्या नंतर 10 ते 15 मिनिटच ठेवावी, त्या व्यतिरिक्त जास्त वेळ ठेवू नये. किंवा पुरणाच्या पोळ्या केल्या तर त्याला एक अर्धा तास ठेवू शकतो, कारण पोळी करताना पीठ आपल्याला सैलसर लागतं, चपात्या करताना एवढं सैलसर लागत नाही. चला तर मळल्याच्या नंतर भेटते मी तुम्हाला. चला तर छान असं पीठ मळून घेतलेलं आहे मी. आपण आता काय करूया, थोडासा तेलाचा हात लावून 10 मिनिटासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत मी काय करते, चहा पिऊन घेते कारण संध्याकाळची वेळ असल्या कारणाने सारखं सारखं मला चहाची आठवण येत आहे. तर चला आपण चहा पिल्याच्या नंतर भेटूया. चला तर आज आपण ना cheese paratha कसा बनवायचा हे बघणार आहोत. पराठे कधीही छोटे छोटेच करा. पुरणपोळी कसं करतो, पारी बनवून घ्यायची, त्यामध्ये असं छान सारण भरून घ्यायचं. हे आपण जे cheese सारण, आता हे तुम्ही किती यामध्ये भरणार आहोत त्यावर डिपेंड करतं. आतमध्ये ह्याला छान असं चेपून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं, हे सर्व पाट्याचे असे जॉईन करून घ्यायचे. जॉईन केल्याच्या नंतर छान याला पॅक करून घ्यायचं आहे. बाहेर निघणार नाही याची पण काळजी आपल्याला घ्यायची आहे. असं हलक्या हाताने लाटून घ्यायचं. दुसऱ्या साईडनं पण असं लाटून घ्यायचं. कधीही एकाच साईडनं लाटलं तर काय होतं, त्याची एक बाजू जाड होते, एक बाजू पातळ होते. त्यासाठी दोन्ही साईडला आपल्याला इक्वली लाटून घ्यायचं आहे. थिकनेस जास्त जाड पण नको, जास्त पातळ पण नको, मीडियम ह्याला आपल्याला ठेवायचं आहे. भाजून घेऊया. तवा आपण मीडियम हीट वरती गरम करायला ठेवलेला आहे. हा आपला paratha, cheese paratha आपण यावरती टाकून घेऊया. कधीही चपात्या किंवा पराठे आपण मीडियम हीट वरती भाजून घ्यायचे. यानं काय होतं की इक्वल भाजलं जातं, जास्त करपत नाही आपला पदार्थ. साईडनं थोडंसं तूप आपण सोडून घ्यायचं. दुसऱ्या साईडनं पलटल्याच्या नंतर आपल्याला छान दोन्ही बाजू आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहेत. तूप तुम्ही किती लावणार आहे यावर डिपेंड आहे. तेल लावण्याच्या ऐवजी तुपाचा वापर करा, त्याची टेस्ट छान येते. चला दोन्ही बाजूने आपला छान paratha भाजलेला आहे. आपण आता काढून घेऊया. काढताना कधीही काय करायचं, एक वाटी ठेवायची, जेणेकरून काय होईल की हवा लागून paratha आपला पाणी पाणी होऊ शकतो. त्यासाठी एका वाटीवरती कधीही ठेवावा. तर ही आपली इझी टू मेक रेसिपी आहे, झटपट बनते, खायला छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. शिवाय जास्त जिन्नस नाही, 2-3 जिन्नस मध्येच ही होऊन जाते आणि तसंच खायला पण हेल्दी आहे. तर याबरोबर खाण्यासाठी म्हणाल तर तुम्ही असं देखील खाऊ शकता यामध्ये, कारण आपण हिरवी मिरचीचा वापर केला असल्या कारणाने तर खाण्यासाठी तेवढी छान लागेल. किंवा मग हिरवी चटणी किंवा मग टोमॅटो सॉस या बरोबर पण सर्व करू शकता.
तो एक प्रकार होता मगाशी मी दाखवलेला पॅक करण्याचा आणि हा एक प्रकार. दोन्ही प्रकार जो तुम्हाला योग्य वाटेल किंवा जो तुम्हाला इझी वाटेल असे पदार्थ मुलांना फार आवडतात. मुलांनाच काय, आपण पण फार आवडीनं खाऊ शकतो. लाटताना जर काळजी घेतली तर आत भरलेलं सारण चारी बाजूला व्यवस्थित पसरू शकतं. नाहीतर काय होतं, कधी कधी हे सारण मध्येच राहतं किंवा मध्येच जर राहिलं तर साईडचा भाग चपातीसारखा होतो. ते सर्वात आधी काय करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा. जर का आवडले तर जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही हे नॉनस्टिकच्या तव्यावर देखील करू शकता. छानपैकी असा गोल्डन ब्राऊन आपला paratha भाजून झालेला आहे एका साईडनं, दुसऱ्या साईडनं पण आपल्याला असाच भाजून घ्यायचा आहे. सध्या आपण अशा ठिकाणी आहोत की जिथं खूप प्रमाणात पाऊस पडत आहे, पण हिरवी मिरची शक्यतो पावसाळ्यामध्ये कमी वापर करा. पुरणाच्या पोळ्या करताना पण आपण असंच करतो. जेवढं इझी ते आहे हे पण तेवढंच इझी आहे. दोन पराठे आपण तव्यावरती केलेत, तिसरा paratha आपण नॉनस्टिक तव्यावरती करूया. चला, तवा छान गरम झालेला आहे. तर तुपाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा, कमी किंवा जास्त तुम्ही जसं खात असाल. तुम्ही असं जरी साधं जरी भाजलं तर तुम्ही खाताना वरती तूप किंवा बटर लावून थोडं गरम करून खाऊ शकतो. कॉर्नर असतात ना ते जास्त चांगले भाजले जात नाहीत, त्यामुळे ते पण छान भाजण्याचा प्रयत्न करायचा. हा आहे आपला गरमागरम cheese paratha. एवढा एक करून बघूया आपण, त्यानंतर सर्व झाल्याच्या नंतर भेटूया आपण. हा paratha आपण दही बरोबर पण खाऊ शकतो, दही बरोबर पण छान लागतो. जेवढा आपण लाटण्यासाठी सांभाळतो तेवढंच आपण पॅक करण्यासाठी पण सांभाळावं लागतं. त्यासाठी काय करायचं, चारी कोपरे अगोदर व्यवस्थित लाटून घ्यायचे आणि त्यानंतर मधला भाग पण लाटणं आवश्यक आहे. कारण काय होतं तिथं कधी कधी काय होतं, तो भाग ना जाडा राहतो. तर पीठ कमी जेवढं शक्य होईल तेवढं कमी लावण्याचा प्रयत्न करायचा. आणि काय खातो ना तेव्हा पीठ पीठ लागलं जातं हाताला. माझं फेसबुक पेज आहे, प्रोफाईल आणि पेज दोन्ही साईडला पण तुम्ही फॉलो करा, इंस्टाग्रामला पण तुम्ही फॉलो करा, शक्य असेल तर ट्विटरला पण तुम्ही करू शकता जर तुम्ही ट्विटरवर असाल तर.
मस्तपैकी cheese paratha चारी बाजूने छान बलून सारखा फुगलेला, तुम्हाला खायला नक्कीच आवडेल. टेस्ट म्हणाल तर फार अफलातून असते, कारण हिरवी मिरची, अद्रक, लसण, कोथिंबीर, मेन कोथिंबीरचा. तर ही आहे माझी बऱ्याच दिवसातून पहिली रेसिपी आणि ती पण सर्वांना आवडणारी. असं नाही की लहान आणि मोठे, लहान आणि मोठे सर्वजण आपण याला छान एन्जॉय करू शकतो. 2 पराठ्याच्या वर आपण एक घास पण खाऊ शकत नाही. पाव किलो cheese मध्ये कमीत कमी 10 पराठे होतात. तर बघा तुम्ही ट्राय करून आणि मला नक्की कळवा नेक्स्ट व्हिडिओमध्ये जी रेसिपी होती ती तुम्हाला आवडली का. चला तर आपण आता सर्व झाल्याच्या नंतर भेटूया. हा आपला चला मंडळी, आपले हे सर्व पराठे बनवून झालेले आहेत. तर पाव किलो cheese मध्ये जवळजवळ 9 पराठे आपले झालेले आहेत. मस्त टेस्टी आणि हेल्दी, टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. दुसरी गोष्ट अशी की माझी पुढची रेसिपी कुरकुरीत पोह्याचा डोसा आहे, तो तुम्ही बघायला विसरू नका. असे तर तुम्ही तांदळाचे डोसे खूप खाल्ले असतील, पण पोह्याचा डोसा कसा बनवावा हे मी तुम्हाला उद्याच्या रेसिपीमध्ये दाखवणार आहे. तर हा paratha कसा खायचा, कशासोबत खायचा, चला आपण बघूया. हा आहे टोमॅटो सॉस आणि हे आहे दही. यामध्ये साखर, थोडंसं बीटरूट ज्यूस आणि मिरपूड टाकून बनवलेलं आहे. तर हे तुम्ही नक्की ट्राय करा त्याच्यासोबत. तर हे असं कॉम्बिनेशन तुम्ही करून बघा, खाऊन बघा कसं लागतंय हे मला सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ नक्कीच आवडेल, तुम्ही पूर्ण बघा तरच तुम्हाला कळेल की ही रेसिपी मग मी कशी बनवली आहे. कसा वाटला चीज पराठाचा व्हिडिओ सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू असंच नेक्स्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं सुदृढ आणि हेल्दी राहा.